हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय खजूर आणि चिंचेची चटणी. खजुराची चटणी करण्यासाठी मी जवळपास 25 ते 30 खजूर घेतलेले आहे आणि एक मूठ चिंच, काळी चिंच घेतलेली आहे. तुमच्याकडे जर लाल चिंच असेल तर तुम्ही ती पण वापरू शकता. चिंच आणि खजूर आपण 3 ते 4 तास पाण्यात भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण खजुरामधल्या बिया काढून घेऊ. जर तुमच्याकडे सीडलेस खजूर असेल तर तो वापरू शकता तुम्ही. बघू शकताय, सगळ्या खजुरामधून मी बिया काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपण आता चिंचेतल्या बिया काढणार आहे. चिंचेमध्ये अगदी थोड्याशा बिया होत्या, पण भिजल्यामुळे त्या पण पटकन निघून जातात. ही चिंच खजुराची चटणी जर घरात तयार असली तर तुम्ही कधी पण भेळ करू शकता, शेवपुरी, पाणीपुरी, कशाहीसाठी तुम्हाला ही यूजमध्ये येते. तसे आता उन्हाळा सुरू झाला आहे, मुलं घरी असतातच, वारंवार काही ना काही डिमांड चालूच असते, तेव्हा तुम्ही ही चटणी करून ठेवा, पटकन तुम्हाला उपयोगी होईल. बघू शकताय, चिंच आणि खजुरातले मी पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर खजूर आणि चिंच एकत्रच आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. दोन्हीमध्ये थोडं थोडं पाणी होतं, त्या सकटच आपण फिरवलेलं आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर घट्टसर असा आपला पल्प तयार झालेला आहे चिंच आणि खजुराचा. बघू शकताय तुम्ही. आता हा पल्प आपण गाळून घेणार आहे, कारण चिंचेमध्ये भरपूर शिरा असतात, म्हणजेच थोडेसे धाग्यांसारखे असतात. ते गाळल्यामुळे व्यवस्थित क्लीन होऊन जाईल आपला पल्प. आता भांड्यावर एका चाळणीच्या साहाय्याने आपण हा पल्प गाळून घेणार आहे. आधी थोड्या वेळ मी चमच्याने केलं, पण त्याला वेळ लागतो, हाताने पटापट होऊन जातं. बघू शकताय, एक बॅच पूर्ण माझी गाळून झालेली आहे. पुन्हा राहिलेला पल्प टाकलेला आहे, तो पण हाताने आपण पटापट गाळून घेणार आहे. ही चटणी करायला अतिशय सोपी आहे, एकदम आंबट गोड चटपटीत अशी आपली ही चिंच खजुराची चटणी तयार होते. गाळल्यानंतर इतके धागे त्यातून निघालेले आहे आणि आपला एवढा पल्प तयार झालेला आहे. आता मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं होतं, 1 टेबलस्पून एवढं. त्यामध्ये हा गाळलेला पल्प आपण टाकणार आहे. आता चटणी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता तेलामध्ये हा पल्प व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आपण. त्यानंतर यामध्ये थोडे मसाले घालणार आहे, थोडंसं लाल तिखट, त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे आणि थोडं जिरं पावडर घालतो आहे आणि अगदी थोडीशी साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे एकदम शाईन येईल आणि भरपूर असा आपण गूळ घातलेला आहे यामध्ये. आता गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत, चटणी दाटसर येतपर्यंत आपण हिला शिजवून घेणार आहे. बघू शकताय, जसा जसा गूळ वितळला आहे तसा तसा त्याचा रंग बदललेला आहे आणि थोडीशी पातळ देखील झाली आहे चटणी आता गूळ त्यामध्ये वितळल्यामुळे. अजून 3-4 मिनटं शिजवल्यानंतर बघू शकताय तुम्ही, डार्क कलर झालेला आहे आता छान आणि शाईन पण आलेली आहे चटणीला. चटणीची कन्सिस्टन्सी तुम्हाला पातळ वाटत असेल तर जास्त वेळ शिजवा किंवा घट्ट झाली असेल तर थोडं पाणी ॲड करून पुन्हा शिजवून घ्या, म्हणजे बरोबर ॲडजस्ट होऊन जाईल. बघू शकताय, आता एकदम छान उकळी आलेली आहे, रंग पण एकदम छान आलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहे. आता आपण चटणी पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, रंग एकदम छान आलेला आहे. आता ही मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहे. चटणी थंड झाल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे.
चटणी थंड झाल्यावर जर घट्ट वाटत असेल तर थोड्याशा भांड्यामध्ये वेगळी काढून त्यामध्ये पाणी टाकून तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. ही चटणी तुम्ही भेळेमध्ये, शेवपुरीमध्ये, पाणीपुरीमध्ये, दहीवडे कशावरही वापरू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.